सोनाळीमध्ये दोन गायींना विषबाधा होऊन मृत्यू. गोकुळ संचालक नवीद मुश्रीफ यांची आर्थिक स्वरूपात मदत. सोनाळी तालुका कागल येथील महादेव केदारी पाटील यांच्या दोन गायींना विषबाधा झाल्यामुळे मृत्युमुखी झाले असून दोन गायी अस्वस्थ असून क्षणाचाही विलंब न करता गोकुळ दूध संघाचे संचालक नवीद मुश्रीफ तातडीने सोनाळी गावी येथे जाऊन पाटील यांच्या गोट्याला भेट दिली. या दुःखद घटना पाहून हळहळ व्यक्त केली.
पाटील कुटुंबाला आधार देण्यासाठी नवीद मुश्रीफ यांनी प्रत्यक्ष आर्थिक स्वरूपात मदत दिली. तसेच अशा काही दुर्घटना घडून नुकसान होऊ नये म्हणून यावेळी उपस्थित दूध उत्पादकांना गोकुळच्या किसान पॅकेज विमा पॉलिसीची पूर्तता करावी असं आवाहन देखील केलं. यावेळी D M Chougule, P V Patil, Sagar Chougule, Shamrao Poklekar, Balaso Patil, Namdev Bhosale, Arjun Maskar, Gokul दूध संघाचे कर्मचारी भिकाजी पाटील, रणजित शिंदे, चंद्रकांत बरकाले व सोनाळी गावचे ग्रामस्थ उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी नारायण सुतार, सोनाळी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.